तर मित्र आता आम्ही आलो आहोत, म्हणजे मी आलो आहोत माझ्या घरातून म्हणजे विरार फाट्याला. ॲज युजल माझ्यासोबत आहे अक्षय पुढे अक्षय हां, पण त्यासोबत आमच्यासोबत एक नवीन व्यक्ती आहे. ती माझ्या प्रिव्हियस ऑफिसमध्ये होती, म्हणजे चार पाच वर्ष आधी माझ्या जो प्रिव्हियस कंपनीमध्ये जिथे अक्षय होता तिकडे सेम ऑफिसमध्ये अजून एक मैत्रीण आहे, ती तुम्हाला दाखवतो, ती आहे ज्योती.
हाय.
तर ही म्हणजे फर्स्ट टाईम आमच्यासोबत आली आहे, तर तिला आता एक्सपिरियन्स करतो की आम्ही कसं म्हणजे ट्रॅव्हल करतो, कुठे कसं जातो, किती टाईम लागतो वगैरे, तिला एक्सपिरियन्स होईलच. ती एक्सायटेड आहे. बघ बघूया पुढेच ही एक्साइटमेंट राहते काय. काय बोलते ज्योती, बरोबर?
असणार हंड्रेड पर्सेंट. ये
तर बघू आता ही एक्साइटमेंट शेवटपर्यंत राहते की नाही, कारण की येताना आम्हाला माहिती आहे ॲज युजल काय होतं ते.
नंतर रिव्ह्यू घेऊ की नेक्स्ट टाइम येईल की नाही ती
<laughs> बट आणि पण तरी पण शॉर्ट डिस्टन्स आहे.
फीडबॅक.
आणि तुम्हाला सांगतो आता आम्ही जातोय कुठं, आता आम्ही जातोय आहे वाडाला. वाडाला एक नवीनच म्हणजे आता हल्लीच ओपन झालेलं एक छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर तिथे ओपन झालं, तर तिकडे आम्ही भेट घ्यायला चाललो आहे. तर भेटूया प्रवासात, तुम्हाला दाखवतो आम्हाला कुठे कुठे काय काय व्ह्यूज बघायला भेटेल. तर भेटू मग व्हिडिओमध्ये, बाय बाय.
तर आता आम्ही निघालो अं, मुंबई आपला अहमदाबाद हायवेला आणि आता इथून आम्ही मग डायरेक्ट आता वज्रेश्वरी रोडने जाऊ. तर तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओमध्ये. हॅलो.
प्रवास सुरू झालेला आहे. I am excited. माझी एक्साइटमेंट कमी नाही होणार आहे.
तर आता मी विरार फाटा म्हणजे इथून जर राईट लेफ्टला गेलो तर वज्रेश्वरी रोड येईल, आणि इथं हा जो अहमदाबाद हायवे तो जातो अहमदाबादला सरळ. तो इकडनं आम्ही लेफ्ट मारून आता सरळ जाणार आहे टुवर्ड्स वज्रेश्वरी रोड. तिथे अक्षय आणि ज्योती दोघं नाश्ता करणार आहेत, समोसा खाणार आहेत. तर पहिला पेट्रोल वगैरे भरून घेतो, पेट्रोल गा गाडीत, कारण की पेट्रोल नाही अजिबात. पेट्रोल भरून झाल्याच्यानंतर मग पुढचा प्रवास तुम्हाला दाखवतो, तुम्ही नक्कीच एन्जॉय कराल व्हिडिओ.
आठ किलोमीटर जवळ आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही अ, अंबाडी रोडला, म्हणजे अंबाडी हायवे हा जो सरळ रोड जातो तो वाडाला, म्हणजे माझ्या याकडला जो रोड जातो तो वाडाला जातो आणि टुवर्ड बॅक साईडला जो रोड जातो तो भिवंडीला. त्या तिथून आम्ही वज्रेश्वरी वज्रेश्वरीवरून वरून येऊन लेफ्टला आलो, पण आम्हाला जायचं होतं राईटला. आता आम्ही राईटला जाऊ आणि तिकडनं मग आतमध्ये गावात गेलो होतो.
आठ किलोमीटर, इथून आठ किलोमीटर, इथून आठ किलोमीटर आहे.
म्हणजे कुठून? इथून इथून आठ तर इथून आठ आठ किलोमीटर आहे. तर म्हणजे अं, दहा ते पंधरा मिनिटं लागतील जायला. तर ते युटर्न मारून मग आम्ही जातो त्या साईडला.
Right right right.
इकडून आता चौदा मिनिटं दाखव दाखवत आहे मॅपवर. ऑन the way गावाकडची वाट लागलेली आहे <laughs> कडकडीत.
आता एकदम प्रॉपर गावात आलेलो आहे.
एक्झॅक्टली, आता आपण एकदम प्रॉपर गावात आलो आहे. तर प्लीज आमच्यासोबत तुम्ही पण नजारेचे मजे घ्या. थोडासा रस्ता चुकलेला, परत आलो बॅक टू ट्रॅक. महाराजांच्या मंदिराकडे इथे जवळपास आहे आणि हा गाव छोटासा छान वाटतं एकदम. हो,
ते कन्फ्युजन बोललं, रस्ता चुकलो की काय, मी रिटर्न आलो.
इथून राईट आहे कुठेतरी चारशे मीटर वर.
खूप हे दिसतंय, एकदम छोटस असेल. जसा रोड आहे ना त्या हिशोबाने तो खूप छोटस कुठेतरी असेल आतमध्ये गल्लीमध्ये.
अरे नाही, पुढे अ, जंगल आहे पूर्ण.
हो, तेच बोलते. तर मंदिराला जायची जी वाट आहे ना ती गावातून आहे आणि आम्ही सगळी गावं बघत फिरतोय आणि मजा येते जाम. <laughs> सुहाना सफर और ये मौसम हसी, बस बारिश की कमी आहे. गावाकडचं आयुष्य जे सहजासहजी तुम्हाला मुंबईमध्ये नाही दिसणार, ते फक्त इथेच अशा ठिकाणीच दिसतात. सकाळी उठून शेतातली कामं करायची. या म्हशी आहेत.
ही गुरं पण तुम्हाला नाही दिसणार.
एक्झॅक्टली, फक्त गोट्याचे बांधलेले असतात ना त्या म्हशी दिसतील, या अशा खुल्या नाही दिसणार मुंबईत.
फक्त मुंबईला वेगळीच गुरं दिसतात चरत असले,
हो
हे असे शांत गुरं नाही दिसणार.
हो, सत्य. एन्जॉय करते हा ट्रिप, मला एकदम जाम भारी वाटतंय. म्हणजे अं, आयुष्यातून जर तुम्ही आयुष्य जन्माला येऊन तर हे सगळं काय बघणार, seriously it is like best की तुम्ही काहीच नाही करत आहे आणि कुठे जात नाहीये. आणि मला हे सगळं नाही करत आहे, मला तर फिरायचंय.
हिचं सेल्फी आहे. हे बाबा, आम्ही जातो नाही, आम्ही
ये!
अजून मारायला यायचा. कमान आहे, ठीक आहे, कमान.
अं, आमच्या हिशोबाने आणि मॅपच्या हिशोबाने <laughs> आम्ही ऑलमोस्ट पोहोचलो आहे. आणि ही याला काय म्हणतात की
ही कमान आहे, म्हणजे आपला गेट.
गेट. आता काय मराठी असून सुद्धा कमांड नाही माहिती म्हणावं, काय म्हणायचं?
<laughs> इंग्रजांच्या भाषेत बोललं तर हा गेट, एंट्रन्स.
गेट, गेट. आणि मराठी भाषेत
मराठी भाषेत ही कमान, सुरुवात.
कमान. सुरुवात महाराजांच्या मंदिराची.
तर अं, मित्रांनो, बघितलं असेल तुम्ही गावातला रस्ता कसा होता. आता गावातून येता येता आम्हाला वाटलं रस्ता चुकलो की काय, बट एक्झॅक्टली आम्ही आलो आहे त्या स्पॉटला. आता माझ्या एक्झॅक्ट समोर त्या साईडला ते मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो. आता माझ्यासोबत ज्योती आणि अक्षय, ते पण त्यांना कसं वाटलं ट्रॅव्हल करताना ज्योती?
खूप छान, खूप छान. हा प्रवास मी विसरणार नाही. आणि मी तर सांगेन, जर महाराजांच्या मंदिराला तुम्ही येताय ना, भले रस्ता खराब असू द्या, कसाही असू द्या, प्लीज या.
हां हां तर आता मी आम्ही पण पाहणार आहेत अं, महाराजांचं मंदिर. आणि या प्रवासात म्हणजे आम्हाला काय वाटलंच नाही, कारण की खूप अं, असं एकदम ज मला तरी खूप जवळ वाटलं, कारण की आतमध्ये आहे गावात, पण बघितल्यावर मंदिरांना एक वेगळीच फिलिंग येते.
तुम्हालाही दाखवतो.
तर तुम्हाला आता मी व्हिडिओमध्ये दाखवतो तुम्हाला.
इंद्रजिमी जंब पर वाघवसु अंब पर रावण स अंब पर रघुकुल राज है.
बाह पर शंभुरती नाह पर जो सहस वाह पर राम राज है।
पोचलोय आम्ही महाराजांच्या मंदिराकडे. सगळ्यात पहिले तर मी सावली शोधली.
तर मित्रांनो, आता आम्ही तर पार्किंग लावली गाडी आणि गाडी पार्किंग लावल्याच्या नंतर ते पार्किंगचे इथे दहा रुपये घेतात एका गाडीचे. तर ठीक आहे, कारण की पार्किंग पण बऱ्यापैकी मोठी आहे. आता तुम्हाला मी मंदिर तर तुम्ही बघितलं असेल बाईकवरून, आता तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो ॲक्च्युअल मंदिर कसं आहे आणि काय आहे आतमध्ये सगळं तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. तर ही पावती आहे, तुम्ही बघू शकतात, दहा रुपये, म्हणजे गाडीचा नंबर, हे दहा रुपये पावती आहे. तुमची सोय आपल्या चप्पलला ठेवायची जागा इकडे. आणि तुम्ही बघू शकता मंदिर समोर, हे मंदिर आता आहे, तुम्ही बघू शकता.
हा बघ इथे.
आणि मग मला तुम्ही आतमध्ये दाखवतो ॲक्च्युअली मंदिर.
बाह पर शंभुरती नाह पर जो सहस वाह पर राम राज है।
तुम्हाला आता मी पूर्ण व्हिडिओ दाखवतो की महाराजांचं इथे सगळे पूर्ण फोटो किंवा स्टॅच्यू टाईप एक बनवून व्यवस्थित सगळं दाखवलं आहे, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो मी. तर महाराजांची पूर्ण स्टोरी आहे त्या त्या स्टॅच्यूच्या ह्याच्यात, तर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतो.
तलवार ही आमच्या फिरतीची, शपथ हाय तुला मायभूमीची. शिवबाच्या पायावरी. रघुकुल राज है। बाह पर शंभुरती नाह पर जो सहस वाह पर राज है.
तलवार ही आमच्या फिरतीची, शपथ हाय तुला मायभूमीची. मनाची सर्वत्र लावून शान, तुफान विमान नाच करू, बंदुकी व शिवबाच्या पायावरी.
इंद्रजीवी जंब पर वादवसु अंब पर रावण स अंब पर रघुकुल राज है. गगन बारी बाह पर शंभुरती नाह पर जो सहस वाह पर राम जी राज है.
तलवार ही आमच्या फिरतीची, शपथ हाय तुला मायभूमीची. मनाची सर्वत्र लावून शान, तुफान विमान नाच करू बसू जीव शिवबाच्या पायावरी. तलवार ही आमच्या फिरतीची, शपथ हाय तुला मायभूमीची. मराठी सर्वत्र लावून शान, तुफान विमान नाच करू, बसू जीव शिवबाच्या पायावरी.
इंद्रजिमी जंब पर वादवसु अंब पर रावण स अंब पर रघुकुल राज है. पौन बारी बाह पर शंभुरती नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज है, राम द्विजराज है, द्विजराज है.
तुम्ही बघू शकता एक तोफ आहे आणि त्याच्या बाजूलाच अ, विजयस्तंभ आणि हे मंदिर समोर पूर्ण हे मंदिरचे एंट्रन्स आहे या साईडला. आणि हे मंदिरच्या एंट्रन्सच्या समोर हे सगळं गार्डन टाईप बनवलं आणि आतमध्ये सगळं तुम्ही बघू शकता कसं सगळं स्टॅच्यूमध्ये सगळं बनवून तुम्हाला एक स्टोरी टाईप सगळं व्यवस्थित तुम्ही वाचून बघू शकता. आणि आज आज नेमकं काय झालं आहे तर आज इथे सगळी तयारी सुरू आहे, कारण तर अ, त्यानिमित्ताने अ, इथे फुल एकदम अ, पाळणा वगैरे बनवला संभाजीराजाचा. तर इथे बघू शकतो मागे सगळे डेकोरेशन वगैरे कसं केलेलं आहे. तर खूप गडबड आहे इथे आज, म्हणजे आज गर्दी.
जसं की ज्येष्ठ शुद्ध द्वादशी, त्या दिवशी स्वराज्य रक्षक धर्मरक्षक धर्मवीर स्वराज्याचे दुसरे अभिषिक्त छत्रपती श्री धर्मवीर संभाजी महाराज यांचा आज तिथीने जन्मदिवस आहे. हा सोहळा जसा रायगडी साजरा केला जातो तसा हुबेहूब सोहळा आपण या महाराष्ट्रातील भव्य दिव्य अशा मंदिरामध्ये याची देई याची डोळा इथे पाहणार आहोत.
सर्व शिवभक्तांना, शंभू भक्तांना नम्र निवेदन आहे, सर्वांनी हा सोहळा आनंदाने साजरा करायचा आहे. कोणी या सोहळ्यामध्ये कुठल्याही प्रकारचा व्यत्यय किंवा कुठल्याही प्रकारचं काही हे करणार नाही आहे. आपण थोड्याच वेळात छत्रपती संभाजी महाराजांचा पाळणा आणि छोटेखानी भाषण आणि त्यांना दिल्यानंतर मानवणार हे सारे इथे आपण शांत चित्ताने ऐकणार आहोत.
शांती ब्रह्म शांतिः सर्वगुं शांतिः शांतिरेव शांतिः सा.
मुक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, खळदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
दुष्टांस रक्षितो, शत्रू निखंदतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा माता पिता सखा शिवभूपतो.
गावा द्रुमदंड पर, चीता मृगझुंड पर, भूषण वितुंड पर, जैसे मृगराज है.
तेजतम अंश पर, कंठ जिमी कंस पर, दो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है.
जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
ते तुम्ही बघू शकता, नुकतेच सगळे शॉप्स ओपन झालेत. एक्झॅक्ट मंदिराच्या लेफ्ट साईडला तिथे शॉप्स आहेत, आता हल्लीच ओपन झालेले आहेत.